मराठा आणि दलित या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम मुख्यमंत्री, हे तुमच्या इकडचे पालकमंत्री, बीजेपीचे आमदार सतत करत असताना आम्हाला दिसतायत. मराठा समाज आणि दलित समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि मग मागून आरामात हसत बसायचं आणि मजा बघायची, हे जे काय प्रकार चालले ते थांबले पाहिजे.
की देवेंद्र फडणवीसजींवर तुम्ही टीका कराल तर आम्ही कधीही सहन करणार नाही. या देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलं, असंख्य मराठा समाजासाठी योजना जाहीर केल्या, त्यांच्या विरोधात अगर तुम्ही भूमिका घ्यायला सुरू कराल तर गाठ या मराठ्यांची आहे ह्याची हे लक्षात राहून दे.
हे हाफचड्डीवाल्यांचं राज्य सरकार हे आम्हाला कधी आरक्षण देणार नाही हे सांगण्यासाठी मी इथे आलेलो. मला विश्वास आहे तुमच्या सगळ्यांवर. आपण सगळे एकत्र आलो तर अगर जाट लोकांना आठ दिवस लागले तर आमचे मराठे एकत्र आले तर पाच दिवसामध्ये आरक्षण मिळतंय की नाही हे तुम्ही स्वतः खुल्या डोळ्याने बघा. पाच दिवस घ्या, फक्त पाच दिवस हा उभा महाराष्ट्र पेटू. मोर्चा होऊ नये असं ह्या राज्य सरकारचा प्रयत्न आहे. ते सगळ्या पद्धतीने प्रयत्न करतायत की मुंबईचा मोर्चा थांबवण्याचा, म्हणून त्यांच्या तुम्हाला बळी पडायचा आहे, त्यांच्या जाळीमध्ये पडायचं आहे की समाजाला न्याय द्यायचा आहे, हे आम्हाला सगळ्यांना ठरवायचं आहे. म्हणून मुंबईचा मोर्चा तर कुठल्याही परिस्थितीमध्ये होणार. एक तारीख जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रातले सगळे कानाकोपऱ्यातले मराठी तिथे जमणार, एवढं मी तुम्हाला विश्वास.
काय चाललंय अध्यक्ष महोदय? हाय सरकार सकारात्मक, हाय आमचे मुख्यमंत्री बोलतायत, आमचे दोन्ही उप- उपमुख्यमंत्री बोलतोय, आम्ही सगळे बोलतोय की नाही बाबा आम्हाला मराठा आरक्षण द्यायचंय, मग धमक्या कशाला दिल्या जाते, मग आव्हान कशाला दिलं जातंय? अगर आम्ही कोण बोलत असू की बाबा आम्हाला आरक्षण द्यायचं नाही, कोणाला काय आम्हाला अडचण आहे, मग ठीक आहे ना ही सगळी परिस्थिती होणं. बरं उगाच ही जे काय राज्याची काय परिस्थिती जी खराब करण्याचा प्रयत्न चाललाय अध्यक्ष महोदय, तो होता कामा नये, एवढी विनंती मी तुम्हाला आजच्या निमित्ताने करतोय.
दोन हजार चौदा नंतर आज मितीपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करू शकले नाही मुख्यमंत्री, सादर करू शकले नाही. जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं मनात आहे तर प्रतिज्ञापत्र का सादर केलं नाही? खोटं बोलल्याबद्दल त्यांनी त्वरित राजीनामा द्यायला पाहिजे. आम्ही राजीनामा तर मागूच, पण त्याचबरोबर येणाऱ्या अधिवेशनात यांच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव आम्ही आणणार आहोत आणि त्याचबरोबर विधान परिषदेमध्ये हक्कभंगही यांच्याबद्दल आणणार आहोत.
त्यांनी जातीचा अभ्यास करावा, घटनेचा अभ्यास करावा आणि राज्य सरकार कुठल्याही जातीला किंवा कुठल्याही वर्गाला आरक्षण द्यायचं असेल तर घटनेचं कलम म्हणा पहा.
सरकारवर मुळातच आर एस एसचा अंकुश आहे आणि आर एस एसचं मत आहे की मराठा समाजाला आरक्षण देऊ नये.
नाही नाही नाही, काही गरज नाही. मी मराठा आहे, मी कधीच आयुष्यभर कधीच घेणार नाही. कुठलाच मराठा कुणबी सर्टिफिकेट दाखला घेणार नाही.
का बाहेरून अतिरेकी येऊन करतायत हे गुंड? नागपूरची सगळी हिस्ट्री पत्रकारांनीच पाठवली. जेवढे गुन्हे नागपूरला झाले, खून, मारामाऱ्या, बलात्कार महाराष्ट्रात नाही झाले. अहो नागपूर नाही सांभाळू शकत, महाराष्ट्र काय सांभाळणार, कसा सांभाळणार? एवढे गुंड आहेत, हे गुंड सगळे आज बीजेपीचे पदाधिकारी.
भाजपला गुंडांचा पक्ष कोण सांगताय?
राणे साहेब केंद्रामधील कॅबिनेट मंत्री आहेत, वाया Devendra fadanvis. आम्ही आदेश पाळला, भारतीय जनता पक्षात पाळतात आदेश, आम्ही गेलो.
अच्छे दिन आने वाले सांगून बुरे दिवसाची सुरुवात करणारे मोदी एक बनवाबनवी करताय हे चित्र महाराष्ट्राला अनुभवायला मिळाल्यामुळे भाजप कधीच सत-, महाराष्ट्रात सत्तेवर येणार नाही.
अभी वो उनको कोई हमारे पंतप्रधान जी के ऊपर बोलने का कोई अधिकार नहीं है, औकात नहीं है, औकात नहीं है उनकी पंतप्रधान जी के ऊपर बोलने की.
जी जी.
अभी अपना देखो महाराष्ट्र में कहाँ तक है, कभी डूबने वाले वही देखो, मगर भारतीय जनता पार्टी और माननीय पंतप्रधान जी, हमारे माननीय अमित शाह, इनके ऊपर उंगली भी बताए ना, तो तुम्हारी औकात मैं निकालूंगा.
thank you.
क्या असलियत है?
नहीं, इधर इधर.
कोण आहेत गुंड? का बाहेरून अतिरेकी येऊन करतायत हे गुंड? नागपूरची सगळी हिस्ट्री पत्रकारांनीच पाठवली मला, पत्रकार. और यांच्या घराच्या बाजूला खून होतो मुख्यमंत्र्यांच्या. अहो नितीन गडकरीच्या मेवण्याच्या घरी चोरी होते, आयुक्तांच्या कार्यालयाच्या बाजूला खून होतो. जेवढे गुन्हे नागपूरला झाले, खून, मारामाऱ्या, बलात्कार महाराष्ट्रात नाही झाले. अहो नागपूर नाही सांभाळू शकत, महाराष्ट्र काय सांभाळणार, कसा सांभाळणार? कोण नागपूरमध्ये गुन्हे करणारे आहेत कोण सांगा मला. आज सुमित ठाकूर गेला आतमध्ये. एवढे गुंड आहेत, हे गुंड सगळे आज बीजेपीचे पदाधिकारी.
भाजपला गुंडांचा पक्ष कोण सांगताय? कोणी सांगावं? भाजप गुंडांचा पक्ष? आश्चर्य आहे भाई.
काहीतरी मागणी करायची ना तुम्ही, काय रमेश गोवेकरांचं काय झालं आणि काय तुमची दुसरी मागणी होती अंकुश राणेंचं काय झालं आणि तुमची मागणी होती अजून काय काय बाबा, जाऊ द्या, एवढ्या मागण्या कशाला करायच्या. हां, श्रीधर नाईक मला माहीत नाही हो, ते तुम्ही मागण्या करायच्या त्यावेळी मी काही त्यात फार. आणि आता तुम्ही सांगायचं भाजप गुंडांचा पक्ष. साहेब, मुन्ना यादवच्या संदर्भात आपण बोलले, कुठले गुन्हे आहेत हो? राजकीय आंदोलनाच्या गुन्ह्याशिवाय दुसरे कुठले गुन्हे नाही. आता सिंधुदुर्गमध्ये कोणावर काय काय गुन्हे आहेत हे या ठिकाणी मी सांगितलं तर मग पार्टी ऑफ क्रिमिनल्स हे कोण आहे हे आपल्या निश्चितपणे लक्षात येऊ शकतं. पण जाऊ द्या, तेवढ्या डिटेलमध्ये मी काही जाणार नाही. पण सावंतवाडीमध्ये क्राईम नंबर नऊ oblique two zero one six, एकशे सदतीस, एकशे पस्तीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, त्यानंतर eleven oblique zero one six, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे छत्तीस, चारशे सत्तेचाळीस, चारशे अठ्ठेचाळीस, Criminal Law Amendment Act nineteen thirty two. जाऊ द्या, एवढे कुठे वाचत बसता. त्यामुळे मला असं वाटतं की मी असा एक डायलॉग ऐकला होता, जो कांच के घरों में रहते हैं वो दूसरों पर पत्थर नहीं फेंका करते.
आज राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? फडणवीस. फडणवीस आडनावाचा माणूस आपल्याला कधी आरक्षण देणार का? हे पहिलं तुम्ही सगळेजण विचार करा. त्याच्या आडनावामध्ये खोट आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढे पाऊल टाकण्याचा विषयच नाही. काय हे राज्य सरकार, हे फडणवीसांचं राज्य सरकार, हे हाफचड्डीवाल्यांचं राज्य सरकार, हे आम्हाला कधी आरक्षण देणार नाही. माझी मर्जी, बोलायचं तेव्हा बोलीन, नाही बोलायचं तेव्हा नाही बोलीन. तू माझ्या देशामध्ये येऊन मला सांगणार का की भारत माता की जय बोल? ते सोड, भारत माता की जय सोड तू बाजूला. तुला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल, या बीजेपीच्या किंवा आर एस एसच्या कुठल्याही कार्यकर्त्याला या महाराष्ट्रामध्ये राहायची असेल राहायचं असेल तर आजपासून आमची एक सक्ती आहे. तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर अखंड महाराष्ट्राचा विजय असो. काही लोक स्वतःला हिंदू हृदय सम्राट असल्याचे बॅनर सगळीकडे लावतात, पण तुम्ही माझी भावना विचारली तर खरा हिंदू हृदय सम्राट ची पदवी अगर महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांच्या नंतर कोणाला द्यायची असेल तर ते माननीय Devendra fadanvis साहेबांना द्यावे.